वर्तक नगर येथील साईबाबा मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने काल विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळेस मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. पहाटेपासूनच मंदिरामध्ये काकड आरती, अभिषेक, गुरुपूजनाचे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. मंदिर परिसर फुलांच्या सजावटीने उजळून निघाला होता. सायंकाळी साईंची पालखी मिरवणूक काढण्यात आली होती. विविध ठिकाणावरून साई पालख्या यावेळेस मोठ्या संख्येने मंदिरात आल्या होत्या. विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात येतात. यावर्षी देखील मोठ्या भक्तिभावाने आयोजित कार्यक्रमला भाविकांनी मोठा प्रतिसाद दिला. आमदार श्री संजय केळकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी काल साईबाबा मंदिरामध्ये भे भेट देऊन दर्शन घेतलं. मंगेश देसाई, ज्येष्ठ पत्रकार आप्पा भानुशाली यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
आज साईबाबा मंदिर वर्तकनगर हे एक प्रकारे प्रतिशिर्डी आहे. गेली अनेक वर्ष या ठिकाणी बाबांची मंदिराची त्यांच्या मूर्तीची स्थापना आहे आणि स्वर्गीय बळीभाई यांनी हे शून्यातून हे मंदिर उभं केलेलं आहे. त्यांची सगळी टीम ही अजूनही कायम आहे. या ठिकाणी सकाळपासून प्रचंड भक्तांची गर्दी, म्हणजे सकाळी पाच वाजल्यापासून ते आता जवळजवळ नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत लाईन काही कमी होत नाही. खरं म्हणजे या भक्तीतूनच एक प्रकारची शक्ती मिळत असते, प्रेरणा मिळत असते आणि त्याच्यामुळे निरनिराळ्या ठिकाणाहून भक्तिभावाने या ठिकाणी भक्तगण येत असतात. नागरिक मोठ्या संख्येने लहानापासून थोरापर्यंत अत्यंत त्यांना ओढ लागलेली असते आणि त्याच्यामुळे आणि बाबांचाही त्या ठिकाणी त्यांना आशीर्वाद असतो. वातावरणही एक प्रसन्न अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं.
नमस्कार. आज सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आणि त्या अडतीसावं वर्ष आहे या साईबाबा संस्थानाचं. मी दरवर्षी दर दर्शनाला येत असतो, पण गुरुपौर्णिमेचा गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने यावर्षी येणं झालं. साईबाबा, दत्त महाराज, स्वामी समर्थ हे सगळेच गुरुस्थानी असतात. प्रत्येकजण आपापल्या इमोशन्सने प्रत्येक ठिकाणी जात असतो, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की गुरु हा आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर गुरु आयुष्यात मिळाला तर आपली दिशा ही व्यवस्थित आपल्याला लाभते. पुन्हा एकदा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.